नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोट्याचे फॉर्म भरून झालेले आहेत. आता ग्रुप एच्या काउन्सिलिंगचं शेड्यूलसुद्धा आलेलं आहे. महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून होणाऱ्या प्रवेश प्रक्रिया ज्या आहेत त्याच्यामधला जो ग्रुप ए आहे MBBS BDS याच्या काउन्सिलिंगचं किंवा प्रेफरन्स लिस्ट भरण्यापासून ते कॉलेजचं जॉईनिंग आणि रिपोर्टिंगपर्यंतचं शेड्यूल आलेलं आहे. या दरम्यान CET सेलचा इन्फॉर्मेशन ब्रोशरसुद्धा प्रकाशित झालेला आहे. इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत, त्याचबरोबर यावर्षी नव्याने येणारे कोणकोणते कॉलेजेस आहेत, त्यांच्या सीट किती आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांना कशा प्रकारे करता येणार आहेत याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही CET सेलची वेबसाईट आहे. फॉर्म भरून झालेले आहेत. CET सेलचा जो काही फॉर्म आहे स्टेट कोट्यासाठी संपूर्ण हेल्थ सायन्स कोर्सेससाठी एकच फॉर्म आहे. MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS अगदी फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेससाठी एकच ॲप्लिकेशन फॉर्म CET सेलमार्फत भरून घेतला जातो आणि त्यानंतर मात्र त्याच्या ग्रुपिंग केल्या जातात. त्या कशा प्रकारे असतात ते आपण आता थोडक्यात समजून घेणार आहोत. आता महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत, विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनसुद्धा केलेले आहेत. महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगसाठी तीन ग्रुप महाराष्ट्र शासनामार्फत केले जातात. पहिला ग्रुप जो आहे तो आहे MBBS BDSसाठीचा, दुसरा ग्रुप जो आहे BMS, BHMS, BUMSसाठीचा आणि तिसरा ग्रुप जो आहे फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस जे आहेत हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये त्याचा समावेश ग्रुप सीमध्ये म्हणजेच तिसऱ्या ग्रुपमध्ये केला जातो. आणि टप्प्याटप्प्याने प्रत्येक ग्रुपचं शेड्यूल त्या ठिकाणी येत असतं. सर्वात आधी ग्रुप एची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती पुढे चालत असते आणि त्याच्यानंतर ग्रुप बी आणि ग्रुप सीचा विचार केला जातो. आता ग्रुप एमध्ये MBBS आणि BDSचा समावेश आहे, म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेजेस जेवढे आहेत, त्याचबरोबर गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहेत, त्याचबरोबर मुंबई येथे कॉर्पोरेशनचे कॉलेजेस आहेत, हे एकत्रित याला आपण गव्हर्नमेंट MBBS college म्हणतो. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील जेवढे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर विद्यार्थी ग्रुप एसाठी चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करू शकतो. महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून संपूर्ण कॉलेजेसच्या सीट भरल्या जातात. फक्त डीम युनिव्हर्सिटीच्या ज्या सीट आहेत त्या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. बाकी महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट किंवा ज्याला आपण प्रायव्हेट कॉलेजेससुद्धा म्हणतो त्याच्या सीट मात्र CET सेलच्या वेबसाईटवरून स्टेट कोट्यामार्फत भरल्या जातात. स्टेट कोट्याच्या हिश्श्याला 85% सीट त्या ठिकाणी असतात. आता हे तीन ग्रुप पडल्यानंतर तिन्ही ग्रुपचं वेगवेगळं शेड्यूल इथून पुढे येत असतं आणि वेगवेगळ्या मेरिट लिस्टसुद्धा विद्यार्थ्यांच्या तिन्ही ग्रुपच्या त्या ठिकाणी येत असतात.
आता आपण पाहूयात ग्रुप एचं जे शेड्यूल आलेलं आहे ते कशा प्रकारे आहे. ग्रुप एसाठी म्हणजे संपूर्ण विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर जे जे विद्यार्थी MBBS BDS या कोर्सेससाठी इलिजिबल आहेत अशा विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 26/8/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे विद्यार्थी MBBS BDSसाठी इलिजिबल झालेले आहेत, याच्यामध्ये नीट not qualify विद्यार्थ्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला होता, असे विद्यार्थी फिजिओथेरपी या ग्रुपसाठीच इलिजिबल असणार आहेत. त्यांचा समावेश जो आहे तो या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये केला जाणार नाही. याच्यामध्ये MBBS BDSसाठी इलिजिबल जेवढे विद्यार्थी झालेले आहेत त्यांचीच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती 26/8/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. त्याच्यानंतर पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स 27/8/2024. Seat matrix म्हणजे यावर्षी कोणकोणते कॉलेज सहभागी होत आहेत, त्याचबरोबर त्या कॉलेजला कॅटेगरी वाईज किती सीट आहेत, त्याचबरोबर त्या कॉलेजच्या इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या किती सीट आहेत, असा एकत्रित डाटा एका चार्टवर येतो, त्याला आपण सीट मॅट्रिक्स असं म्हणतो. सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला नव्याने आलेले कॉलेजेससुद्धा त्या ठिकाणी अगदी स्पष्टपणे कळू शकतात. तर सीट मॅट्रिक्स जे आहे ते 27/8/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना प्रेफरन्स फिलिंग म्हणजेच आपली जी काही चॉईस फिलिंग आहे कॉलेजेसची ती भरण्यासाठी त्यांचा टॅब ओपन केल्या जाणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आपला ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर प्रेफरन्स हा टॅब त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ग्रुप ए त्या ठिकाणी ओपन होईल आणि विद्यार्थी त्या ठिकाणी ॲड चॉईसेस याच्यावर क्लिक करून आपल्या चॉईस फिलिंग लिस्ट त्या ठिकाणी भरू शकतात. ते भरण्यासाठी वेळ दिलेला आहे 27/8/2024 ते 29/8/2024 या कालावधीमध्ये विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात. आणि महाराष्ट्र CET सेलचा MBBS BDSसाठीचा पहिल्या राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो 30/8/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे. आणि रिझल्ट लागल्यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना जॉईनिंग आणि रिपोर्टिंगसाठी 31/8/2024 ते 4/9/2024 असा वेळ त्या ठिकाणी दिलेला आहे. अशा प्रकारचं ग्रुप एचं MBBS BDSचं शेड्यूल आलेलं आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी हे नंतर पुढे कंटिन्यू त्या ठिकाणी चालू होणार आहेत. आत्ता ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDS करायचं आहे असे विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेऊ शकतो. आता फॉर्म भरलेला जो विद्यार्थी आहे तिन्ही ग्रुपला जर एलिजिबल असेल तर तो विद्यार्थी तिन्ही ग्रुपमध्ये पार्टिसिपेट करू शकतो त्या त्या शेड्यूलनुसार. विद्यार्थ्यांवर कुठलंही बंधन नाही की कुठला तरी एकच ग्रुप विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे. विद्यार्थ्यांचं टार्गेट BMS असेल परंतु त्याला इकडे MBBSसाठी सुद्धा चॉईस फिलिंग करायची असेल तर तो विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतो. फिजिओथेरपीसाठी चॉईस फिलिंग करायची असेल तो विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतो. विद्यार्थी एकाच वेळी तिन्ही ग्रुपमध्ये पार्टिसिपेट करू शकतो किंवा विद्यार्थ्यांचा टार्गेट एकच ग्रुप असेल तर त्याच ग्रुपमध्ये तो विद्यार्थी त्या ग्रुपचा शेड्यूल त्या ठिकाणी फॉलो करू शकतो. त्याच्यानंतर पुढे जाण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेकडे ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करता आलेली नाही, अशा विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत आम्ही ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्ससुद्धा लॉन्च केलेला आहे. अगदी 1400 रुपयामध्ये विद्यार्थ्यांना हा कोर्स मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचा App Download करून हा कोर्स त्या ठिकाणी परचेस करू शकता. आत्ता आपण याच्यामध्ये आमच्या आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा ॲड करतो आहोत. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगला मदत व्हावी म्हणून आपण आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा विद्यार्थ्यांना देत आहोत. अशा प्रकारच्या आपल्या आयडियल प्रेफरन्स लिस्ट आता तयार आहेत. ह्या विद्यार्थ्यांना आपण चॉईस फिलिंगच्या आधी विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून आपण देणार आहोत. आता इथे ओपन कॅटेगरीचे एक आयडियल प्रेफरन्स लिस्ट आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही कोणकोणत्या गोष्टीचा समावेश केलेला आहे. ही एक BDSची आयडियल प्रेफरन्स लिस्ट आहे. जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपण काय काय गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत, तर संपूर्ण कॉलेजेसची नावे जे आहेत, संपूर्ण कॉलेजेसची ग्रेड वाईज लिस्ट आपण या ठिकाणी बनवलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये कॉलेजचा कोड, जो कोड आहे तो कॉलेजचा कोड आपण इन्क्लूड केलेला आहे. चॉईस फिलिंगसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे कोड. कोडविषयी आपण डिटेल एक्सप्लेनेशन उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, चॉईस फिलिंग निवडत असताना काय काळजी घ्यावी याच्यामध्ये. त्याच्यानंतर नेम ऑफ कॉलेजेस, कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट, हॉस्पिटल डिटेल्ससुद्धा दिलेले आहेत, म्हणजे हॉस्पिटलचं नाव काय आहे, हॉस्पिटलला बेड किती आहेत, हॉस्पिटलचा पेशंट फ्लो कशा प्रकारे आहे, हाय आहे, मीडियम आहे, लो आहे. कोर्सच्या बाबतीत माहिती दिलेली आहे, UG आहे का, PG आहे का, हॉस्टेलच्या बाबतीत माहिती दिलेली आहे, हॉस्टेल अवेलेबल आहे का, आणि मागच्या वर्षीचा कट ऑफसुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. याच्यानंतर स्वतंत्र PDFमध्ये प्रत्येक कॉलेजेसचं फी स्ट्रक्चरसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करणार आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी आमचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स घेण्यासाठी इच्छुक असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या ॲपच्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी कोर्स परचेस करू शकतात. आता पाहूयात न्यूली ॲडेड MBBS आणि BDS कॉलेजेसचं स्टेटस काय आहे. CET सेलचं इन्फॉर्मेशन ब्रोशर बघितल्यानंतर नव्याने काही कॉलेजेस ॲड झालेले आहेत का ते आपण थोडक्यात पाहूयात. तर नव्याने ॲड झालेले 3 MBBSचे कॉलेजेस आपल्याला प्रथमदर्शी पाहायला मिळतात. याच्यामध्ये जसं जसे राऊंड पुढे जातील तसे तसे आणखी काही कॉलेजेसला मान्यता त्या ठिकाणी मिळू शकते. परंतु सध्या तरी कोणते 3 कॉलेजेस आहेत? गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई 50 सीट या ठिकाणी यावर्षी वाढलेले आहेत. इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक 50 सीट या ठिकाणी सुद्धा आहेत, यांचा सुद्धा समावेश इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं एक प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आपल्याला नव्याने ॲड झालेलं पाहायला मिळतं, Ramchandra institute of medical science Sambhajinagar, 50 seat semi government college आहे. हॉस्पिटल आहे डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल, प्रतिष्ठित आणि मोठं हॉस्पिटल आहे. तर त्यांचं MBBS college semi government 50 seat, अशा एकूण 150 सीट तरी सध्याच्या घडीला वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. BDSमध्ये सध्या तरी कुठले ॲडिशन आपल्याला पाहायला मिळत नाही. मागच्या वर्षीची जी लिस्ट आहे अगदी तशाच प्रकारची लिस्ट आहे. BDSचे कॉलेजेससुद्धा यावर्षी वाढण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस आपल्याला थोडंसं चित्र अधिक स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे. आता चॉईस फिलिंगसाठी विद्यार्थी कशा प्रकारे आहेत की चॉईस फिलिंगसाठी विद्यार्थ्यांना ऑप्शन कशा प्रकारे अवेलेबल होणार आहेत ते थोडक्यात पाहूयात. आता MBBS BDS हा ग्रुप एकत्रच आहे, म्हणजे एकत्रित याच्यासाठी चॉईस फिलिंग होणार आहे. विद्यार्थी जेव्हा चॉईस फिलिंग करायला जाईल त्या विद्यार्थ्याला MBBSचे कॉलेजेस पण दिसतील आणि BDSचे कॉलेजेस पण दिसतील. ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट फक्त MBBS आहे अशा विद्यार्थ्यांनी फक्त MBBSचे कॉलेज निवडायचे आहेत, BDSचे कॉलेज त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॉईस फिलिंगमध्ये टाकायचे नाहीत. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट फक्त BDS आहे तर त्या विद्यार्थ्यांनी फक्त BDSचे कॉलेजेस निवडून त्या ठिकाणी टाकायचे आहेत, MBBS कॉलेजेसचा समावेश करायचा नाही. ज्या विद्यार्थ्याला MBBS आणि BDS दोन्हीसाठी चॉईस फिलिंग करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी अगोदर MBBSचे कॉलेज आपले भरून घ्यायचे आहेत आणि त्याच्या खाली BDSचा जो काही प्रेफरन्स आहे तो विद्यार्थी त्याच लिस्टमध्ये लावता येणार आहे. वेगवेगळी लिस्ट दोन्हीसाठी नसते, एकाच लिस्टमध्ये विद्यार्थी दोन्ही कॉलेज अरेंज करू शकतो. तशा प्रकारची सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली असते. अकॉर्डिंग टू फॉर्म फीस, म्हणजेच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना ज्या काही फीस भरलेल्या आहेत त्याच्यानुसार कसं असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ओनली स्टेट कोट्यासाठीची जी फीस भरलेली आहे 1000 रुपयाची, या विद्यार्थ्यांना एक कॉलेज एकाच वेळी एक कॉलेज एका वेळीच अवेलेबल होणार आहे आणि ते पण मेरिटवर. हे विद्यार्थी फक्त मेरिटवर जाणार आहेत आणि त्यांना ते कॉलेज फक्त मेरिटवर भरता येणार आहे. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी बोथ स्टेट कोटा आणि इन्स्टिट्यूशनल कोटा हा ऑप्शन सिलेक्ट करून 6000चं पेमेंट केलेलं होतं फॉर्म भरण्यासाठी, त्या विद्यार्थ्याला एक कॉलेज दोन वेळा दिसणार आहे. उदाहरणार्थ आपण उदाहरण घेऊयात प्रायव्हेट कॉलेजचं, तेरणा मेडिकल कॉलेज, कारण गव्हर्नमेंट कॉलेजला IQच्या सीट नसतात. तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई आहे. याच्यामध्ये हे कॉलेज विद्यार्थ्याला त्याच्या लिस्टमध्ये म्हणजे चॉईस फिलिंग सिलेक्ट करण्याच्या लिस्टमध्ये दोन वेळा दिसणार आहे. एक तेरणा मेडिकल कॉलेज स्टेट म्हणजे मेरिटवर आणि दुसरं इन्स्टिट्यूशनल कोटा ऑब्लिक NRI. आता हा विद्यार्थी 6000चं पेमेंट केल्यामुळे एक कॉलेज दोन प्रकारे तो टाकू शकतो, स्टेट कोट्यातूनही आणि IQमधूनही. 6000ची फीस भरली तर विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटचे कॉलेजेस टाकणं किंवा मॅनेजमेंटचे कॉलेजेस त्या ठिकाणी भरणं कंपल्सरी आहे का, तर तसं काही नाही. विद्यार्थ्याच्या हातात आहे तेरणा सिलेक्ट केल्यानंतर कॉलेजेस ते मॅनेजमेंटमधून भरायचे का नाही. 6000चं पेमेंट झालं तरी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आहे चॉईस फिलिंग. विद्यार्थी फक्त स्टेट सिलेक्ट करू शकतो किंवा त्यांना डायरेक्ट मॅनेजमेंटमध्ये घ्यायचं असेल तर स्टेटमध्ये आणि मॅनेजमेंटमध्ये दोन्हीमध्ये एका कॉलेज तो विद्यार्थी भरू शकतो. आता प्रेफरन्स भरत असताना आधी मेरिटवर सगळे कॉलेजेस लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जे कॉलेजेस तुम्हाला मॅनेजमेंटमधून टाकायचे आहेत असे काही कॉलेजेस निवडून ते कॉलेज पुन्हा एकदा निवडून त्याच्या पुढे इन्स्टिट्यूशनल कोटा किंवा ऑब्लिक त्याला NRI कोटासुद्धा त्या ठिकाणी येत असतो, ते सिलेक्ट करून तुम्ही फिल करू शकता. अशा प्रकारच्या चॉईस फिलिंगच्या ज्या काही संधी आहेत विद्यार्थ्यांना अवेलेबल होणार आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चॉईस फिलिंग जी आहे करताना कोणत्या काळजी घेतलेल्या पाहिजेत, कॉलेजचे जे कोड आहेत त्याचे नेमके अर्थ काय आहेत, चॉईस फिलिंग करत असताना कॉलेज कोड किती महत्त्वाचे आहेत, त्याचबरोबर चॉईस फिलिंग करताना ज्या काही चुका आहेत त्या कोणत्या चुका आहेत जे विद्यार्थी त्या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये विशेषतः करत असतात, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आज उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आयडियल प्रेफरन्स लिस्ट विद्यार्थ्यांना लवकरच मिळून जाणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी आमचा कोर्स परचेस करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला आयडियल प्रेफरन्स लिस्ट मिळणार आहे. जे विद्यार्थी आमच्याकडे ऑलरेडी पेड ऑफलाईन पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहेत त्यांनासुद्धा आयडियल प्रेफरन्स लिस्ट आम्ही अवेलेबल वेळेच्या आधी करून देणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्याचा स्टडी करण्यासाठी थोडीशी मदत होणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.